केंद्रीय निवडणूक आयोगाकडून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं नाव आणि चिन्हावर निकाल जाहीर केला आहे. निवडणूक आयोगाने याबाबत अतिशय मोठा आणि ऐतिहासिक असा निर्णय दिला आहे. या निकालात राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांच्या गटाचा मोठा पराभव झाला आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या गटाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं नाव आणि घड्याळ हे चिन्ह देण्यात आलं आहे. अजित पवार गटासाठी हा सर्वात मोठा दिलासा आहे. अजित पवार यांना आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षच मिळाला आहे. दुसरीकडे आगामी राज्यसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शरद पवार गटाला निवडणूक आयोगाने विशेष मुभा दिली आहे. शरद पवार गटाला आता निवडणूक आयोगाला उद्यापर्यंत नवीन नाव आणि नव्या चिन्हाचा प्रस्ताव पाठवावा लागणार आहे. शरद पवार यांच्या गटाला निवडणूक आयोगाकडून स्वतंत्र गटाची मान्यता देण्यात आली. या पार्श्वभूमीवर सोलापुरात राष्ट्रवादी प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव यांच्या नेतृत्वाखाली संपर्क कार्यालय येथे जल्लोष करण्यात आला. यावेळी कार्यकर्त्यांसमवेत गुलालाची मुक्त उधळण करत हलगीच्या कडकडाटात फटाक्यांच्या आतिषबाजीत मोठा जल्लोष करण्यात आला. याप्रसंगी राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस चेतन गायकवाड, ज्येष्ठ नेते हेमंत चौधरी, आनंद मुस्तारे, महेश निकंबे, प्रशांत जाखलेकर, मौला पटेल, श्रीनिवास गायकवाड, माणिक कांबळे आदी राष्ट्रवादी पक्षाचे युवक पदाधिकारी व कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित.
आज आजच्या निवडणूक आयोगाच्या निर्णयानं सिद्ध झालेला आहे. राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे तरुण तडफदार उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेबांनी जो निर्णय घेतला, त्या निर्णयानुसार महाराष्ट्र राज्याचे प्रदेश अध्यक्ष आदरणीय सुनीलजी तटकरे साहेब आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा पूर्वीपासून जो पक्ष अजितदादांसमवेत, तटकरे साहेबांसमवेत आणि आदरणीय प्रफुल्लभाई पटेल साहेबांच्या समवेत होता, आज त्या निर्णयावर निवडणूक आयोगाच्या माध्यमातून शिक्कामोर्तब झालेला आहे. आणि आम्ही पूर्वीपासूनच आदरणीय अजितदादा पवार साहेबांचे अनुयायी कार्यकर्ते म्हणून आम्ही काम करत आलेलो आहोत. आज देखील त्यांच्या विचारांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सक्षमपणानं महाराष्ट्रभर नव्हे तर संपूर्ण देशभर सक्षमपणानं काम करेल असा आशा व्यक्त करतो आणि आजचा विजय हा सत्याचा विजय असं जाहीर करतो. एकच वादा, एकच वादा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा. तटकरे साहेब, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
अजित दादा, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
प्रफुल्लभाई पटेल, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा.
विजय असो.